करूया, कारण आजचा दिवस परमेश्वराने आपल्या जीवनाशी जोडला आणि ही परमेश्वराने अनमोल अशी संधी दिली की आपण त्याची आराधना करू, आपण त्याच्या नावाचा धन्यवाद करू. तर म्हणून आपण मिळून सर्वजण त्याची आराधना करूया आणि त्याच्या नावाला आपण गौरव करूया. तर या आपण गीत गाऊया.
घेऊनी भार क्रुसाचा पाठीवरी, येशू चालला मरणाच्या वाटेवरी. घेऊनी भार क्रुसाचा पाठीवरी, येशू चालला वाटेवरी. वेदना त्या जिवारी साहिल्या त्याची वारी, पाप्या तारण्या झुंज क्रुसावरी. क्रुसावरी चाले क्रुसावरी, झुंज क्रुसावरी चाले क्रुसावरी. दोष नसता दोष लाविला, दोष लाविला त्याच्यावरी. वेदनांनी उल्लेख घेतला, घेतला त्या पापावरी. भार पापांचा घेऊनी हा चालला क्रुसावरी. दुःख देऊनिया स्वतःला पापापासून मुक्त करी, आम्हा पातकांची क्षमा केली त्याने, दया केली त्याने हे आम्हावरी. झुंज क्रुसावरी चाले क्रुसावरी, झुंज क्रुसावरी चाले क्रुसावरी.
आ तेरे ना आ काट जखमांचा होई इथे अंतरी. इलाज नाही त्या जखमावरी, आग त्रासाची पेटली, झुंज केली क्रुसाशी, पाप्या तारण्याशी, विजय मिळविला त्या मरणावरी. झुंज क्रुसावरी, आ दे रे ना आ Thank you Jesus. सर्व गौरव परमेश्वराला. आपण या वेळेस समय प्रार्थना करूया. आजचा दिवस आपल्यासाठी देवबाप्पाने आशीर्वादाचा केला आणि आजच्या दिवसामध्ये परमेश्वराने आपल्यावरती कृपा पुरवली म्हणून आपण सर्वजण प्रार्थना करणार आहोत. तुमच्या काही प्रार्थना असेल तर आवर्जून तुम्ही कमेंट करा, आम्ही त्यासाठी निश्चित प्रार्थना करू. आणि देव धार्मिकांची प्रार्थना ऐकतो व देव त्यांची बंधनं तोडतो. जे वचनात सांगितलेलं आहे देव पूर्ण करू. तरी आपण प्रार्थना करूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणारे देवबाप्पा, जिथं कोठे दोघे किंवा तिघे आपल्या नावाने एकत्रित येतात तर त्यांच्यामध्ये तू आहेस असं आम्हाला तू वचन दिलेलं आहेस, असं तू आम्हाला म्हटलेलं आहेस. मी आज येशूच्या नावामध्ये प्रार्थना करतो देवबाप्पा, खरोखर आज आम्हाला तुझ्या उपस्थितीचा अनुभव होत आहे.
कारण देवा तुझं वचन सत्य आहे. आणि आता या प्रार्थनेला ग्रहण करणाऱ्या देवबाप्पा भावांसाठी, बहिणींसाठी, तुझ्या आप्तजांसाठी मी प्रार्थना करतो. देवा तुझं मोठं सामर्थ्य यावेळेस समय प्रभू या प्रार्थनेतून त्यांना जाणू दे, त्यांना फील होऊ दे का या प्रार्थनेच्या द्वारे तू त्यांना डिलिव्हरन्स मोकळं करत आहेस, या प्रार्थनेच्या द्वारे त्यांची बंधनं तू तोडत आहेस. कारण देवा धार्मिकांची प्रार्थना कार्य करण्यासाठी फार प्रबळ असते. जे आपलं वचन आहे ते वचन आम्ही ऍक्सेप्ट करतो येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये. लंगडा भिकारी नावाच्या दरवाजाजवळ बसलेला होता आणि पेत्र आणि योहान त्याकडे म्हणाले, आमच्या जवळ सोने रुपये काही नाही, पण जे काही आहे ते आम्ही तुला देतो. नासरेतकर येशूच्या नावामध्ये उठ आणि चालू लाग. देवा ती जी शक्ती येशूच्या नावाने त्या ठिकाणी कार्यरत ठरली, आता देखील त्या आजारी लोकांसाठी, ओ देवा जे लोक या प्रार्थनेला ऐकत आहे त्यांच्यासाठी ती शक्ती कार्यरत होण्याची ताकद ठेवत आहे. म्हणून देवा मी प्रार्थना करतो, माझ्या परमेश्वरा, जो तू काल आज युगानुयुग सारखाच आहे, तो या आम्ही मिळून प्रार्थना करतो, प्रत्येक जू नासरेतकर येशूच्या नावामध्ये तुटल्या जाऊ, प्रत्येक ओझ येशूच्या नावामध्ये निघून जाऊ दे, प्रत्येक अंधकाराची शक्ती येशूच्या नावामध्ये निघून जाऊ दे, हरेक अंधकाराची ताकद येशूच्या नावात निघून जाऊ दे. मी प्रत्येक बंधन तोडतो, येशू आउट म्हणतो. सर्व घरातील शैतानी शक्ती, अंधकाराची ताकद, सर्व डेव्हिल स्पिरिट, सर्व शैतानी अंधकाराच्या ताकदींना मी येशूच्या नावामध्ये दटावतो, मी धमकावतो, मी आज्ञा करतो आणि म्हणतो निघून जा येशूच्या नावामध्ये. सर्व दुष्ट बिमारीच्या आत्म्यांनो चल out in the name of Jesus. मी येशू नासरेतच्या नावामध्ये प्रभू प्रत्येक भावासाठी, बहिणीसाठी, जे लोक यावेळेस आपली प्रार्थना घेऊन बसलेले आहे, जे लोक आपली प्रार्थना प्रभू तुझ्याकडे घेऊन येत आहेत, अशा प्रत्येकांचे बंधन येशू नासरेतच्या नावामध्ये तुटल्या जाओ. मी प्रत्येक अडखळण आज नाश करतो येशूच्या नावामध्ये. जो तू अब्राहम, इसाक, याकोबाचा देव, तो आज तू आमची प्रार्थना ऐकणारा देव आहेस. म्हणून देव बाप्पा मी प्रार्थना करतो, ब्रदर जे लोक आज या ठिकाणी भाऊ लोक प्रार्थनेला जुडलेले आहे, ब्रदर बर्वे, प्रशांत, मी, आम्ही मिळून येशूच्या नावात त्या प्रत्येकांचे ओझे वाहतो. सगळ्यांची देवबाप्पा जे प्रेयर वॉरियरचे आहेत त्या सगळ्यांची मी आठवण करतो देवबाप्पा. सर्व त्यांच्या गरजा, सर्व मंडळीतील देवबाप्पा जे द्वारपाळ आहेत, जे मंडळीच्या सेवेसाठी आहे त्यांची मी आठवण करतो देवबाप्पा. जे मंडळीच्या कार्यरतामध्ये प्रभूजी कंटिन्युअसली पुढे उभा आहे त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. मंडळीतल्या हरेक पात्रासाठी प्रार्थना करतो. जे लोक आजारी आहेत, ज्यांनी आम्हाला प्रार्थना विनंत्या दिल्या त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. ज्यांनी ज्यांनी आपले ओझे आमच्याकडे प्रभूजी सोडले आणि आम्हाला सांगितलं आमच्यासाठी प्रार्थना करा, त्या सर्व भावांसाठी बहिणींसाठी मी प्रार्थना करतो. त्यांना हील कर, त्यांना डिलिव्हरन्स कर येशूच्या नावामध्ये.
मी लानू खंडागळेसाठी प्रार्थना करतो देवा, त्या बंधूंचा आज वाढदिवस आहे. प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्पा त्यांना फलद्रूप कर, बहुगुणित कर. आणि देवाप्पा पुरी पखुऱ्यामध्ये ते राहत होते, परंतु आता ते बजाज नगरमध्ये आहे. तर परमेश्वरा आजचा दिवस त्यांच्यासाठी आशीर्वादाचा कर देवाप्पा. मी प्रार्थना करतो जे तरुण मुलांना एकत्रित करण्याकरिता फांसगे नावाचा तरुण युथ आहे देवा, त्याच्यासाठी मी प्रार्थना करतो प्रभू, त्याच्याद्वारे देवप्पा अनेक तरुण लोक बदलल्या जाऊ दे. जे लोक देवप्पा कलिसियामध्ये येत आहेत, प्रेमसाठी प्रार्थना करतो देवा, त्याचा उपयोग देवप्पा तुझ्या राज्याच्या वाढीसाठी होऊ दे. ओ प्रभू येशू, तरुणांची देवा उन्नती कर देवप्पा, ओ प्रशांतची उन्नती कर. मी किरणसाठी प्रार्थना करतो जो शिरसाट म्हणून आता देवप्पा शिरसगावमध्ये आहे देवप्पा, गंगापूर तालुक्यामध्ये, प्रभू त्याच्याद्वारे मोठं राज्य येऊ दे येशूच्या नावामध्ये. मुरमीमध्ये देवप्पा ब्रदर महेश साठी प्रार्थना, जगदने परिवारासाठी प्रार्थना करतो, चाबुकस्वार परिवार खडकाफाट्यासाठी प्रार्थना करतो देवप्पा येशूच्या नावामध्ये बाप्पा. ते झाड परिवारासाठी प्रार्थना करतो देवप्पा, वैभवसाठी प्रार्थना करतो, आकाशसाठी प्रार्थना करतो. ओ प्रभू येशूच्या नावामध्ये बाप्पा, या प्रत्येकांचं जीवन मी तुझ्या हातात देतो. यांना प्रत्येकांना मजबूत कर, यांच्याद्वारे तुझं राज्य येऊ दे, यांच्यावरचे सर्व बंधनं तुटल्या जाऊ दे देवप्पा. प्रभू या प्रार्थनेच्या द्वारे त्यांना डिलिव्हरन्स कर. ही प्रार्थना ऐकत असताना देवा तुझं सामर्थ्य त्यांना जाणू दे येशू नासरेच्या नावामध्ये. पुण्याची सर्व कलिसिया असं मीना यांचं जीवन मी तुझ्या हातात देतो देवप्पा. प्रभू येत्या चोवीस ते येत्या पंचवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत जी सभा हैदराबादमध्ये आहे त्यासाठी मी प्रार्थना करतो देवा, प्रत्येकांवरती तुझा अनुग्रह होऊ दे, प्रत्येकावरती देवप्पा तुझा सहाय्याचा हात उतरून दे. या चर्चमध्ये, या कलिसियामधले असणाऱ्या सर्व तरुणांची मी आठवण करतो देवप्पा, जे अ प्रभू ऑफरिंग देतात, ज्यांनी दान अर्पण दशमांश दिलं त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. ज्यांनी तुझ्या राज्यासाठी बेस्ट पेरणी केली देवप्पा त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. ज्यांनी संतोषाने पेरणी केली देवप्पा त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. सर्वांना ब्लेस कर, त्यांचा पैसा हॉस्पिटलमध्ये बिलकुल जाऊ देऊ नको देवप्पा. त्यांचे पैशाचे मार्ग मोकळे कर नासरेत कर येशूच्या नावामध्ये. आणि अद्भुत अद्भुत कार्य देवप्पा तू प्रकट कर. मी सर्व गौरव तुला देतो, महिमा तुला देतो, तुझा धन्यवाद करू देवप्पा, तुझी स्तुती करतो. तू उंचाविल्याचा आणि तो गौरवल्याचा मनापासून तुझे आभार आणि उपकार मानतो देवबाप्पा. तू महान सनातन आहे प्रभू. आम्ही मिळून प्रार्थना करतो का जी आमची प्रार्थना तू ऐकली देवबाप्पा. वरती चाललेली सर्व देवबाप्पा महिलांची मीटिंग, त्या महिलांच्या मीटिंगमध्ये येणाऱ्या प्रत्येक बहिणीला मी तुझ्या हातात देतो देवबाप्पा. बनसोडे अँटीना मी तुझ्या हातात देतो, शेलाराईला मी तुझ्या हातात देतो, वडागळ्याला तुझ्या हातात देतो देवबाप्पा. रंजना तपासेंना मी तुझ्या हातात देतो देवबाप्पा. निर्मलेसाठी मी प्रार्थना करतो, बिराळे बहिणीला मी तुझ्या हातात देतो येशूच्या नावामध्ये. ओ देवबाप्पा, पाईकराव सिस्टरना तुझ्या हातात देतो देवबाप्पा. शेलाराईला मी तुझ्या हातात देतो. कंटिन्युअसली या प्रभूजी बहिणी तुझ्याकडे येतात. बर्वे.